आज आपण भारत आणि पाकिस्तान हे जे दोन्ही देश आहेत ते एकाच दिवशी स्वतंत्र झाले, तरी देखील भारताचा स्वातंत्र्य दिवस पंधरा ऑगस्टला आपण साजरा करतो आणि पाकिस्तानचा स्वातंत्र्य दिवस ते चौदा ऑगस्टला साजरा करतात. तर असं का आहे? वास्तविक भारत आणि पाकिस्तान हे जे देश आहेत हे देश एकाच दिवशी स्वतंत्र झाले आणि एकाच दिवशी स्वतंत्र होऊन सुद्धा वेगवेगळ्या दिवशी स्वातंत्र्य दिवस का साजरा केला जातो, याच्या मागचा जो इतिहास आहे तो इतिहासाची चर्चा आपण करणार आहोत. ब्रिटिशांनी अठरा जुलै एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी ब्रिटिश पार्लमेंटने भारतीय स्वातंत्र्याचा कायदा एकोणावीसशे सत्तेचाळीस हा संमत केला आणि या कायद्यानुसार हिंदुस्थानची फाळणी करण्यात आली. भारत आणि पाकिस्तान या दोन नव्या राष्ट्रांचा उदय जो आहे तो उदय करण्यात आला. म्हणजे पूर्वी हिंदुस्थान नावाचा देश होता आणि फाळणीवरून या देशामध्ये तणाव सुरू होता, म्हणून ब्रिटिश पार्लमेंटने या कायद्यानुसार भारत आणि पाकिस्तान या दोन देशांची निर्मिती केली आणि या कायद्यानुसार एकाच दिवशी दोन्ही देशांची निर्मिती झालेली असल्या कारणाने ज्याप्रमाणे भारताचा स्वातंत्र्य दिवस पंधरा ऑगस्टला होता त्याचप्रमाणे पाकिस्तानचा स्वातंत्र्य दिन देखील पंधरा ऑगस्टला होता. कारण पाकिस्तानचे जे संस्थापक आहेत मोहम्मद अली जिना यांनी पाकिस्तानच्या स्वातंत्र्य दिनी जे ऐतिहासिक भाषण केलेलं आहे पाकिस्तान रेडिओवरून, या ऐतिहासिक भाषणामध्ये पंधरा ऑगस्ट हाच स्वातंत्र्य दिवस आहे असं त्यांनी जाहीर केलं आहे आणि हे भाषण देखील पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस ला झालेलं आहे. म्हणून पाकिस्तानचा स्वातंत्र्य दिवस हा भारतापेक्षा वेगळा नसून पंधरा ऑगस्ट आहे. हे जे ऐतिहासिक कागदपत्र आहेत या ऐतिहासिक कागदपत्रामध्ये दिसून आलेलं आहे. याशिवाय पाकिस्तानचं जे पहिलं पाकिस्तान स्वातंत्र्याचं स्मारक म्हणून जे पहिलं टपाल तिकीट जारी झालं जुलै एकोणावीसशे अठ्ठेचाळीस मध्ये, त्या टपाल तिकिटावर देखील पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस.
हाच पाकिस्तानचा स्वातंत्र्य दिवस आहे किंवा हीच पाकिस्तानच्या स्वातंत्र्याची तारीख आहे असं स्पष्टपणे नोंद जी आहे ती नोंद घेतलेली आहे. पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीस हा जो पाकिस्तानचा दिवस आहे स्वातंत्र्याचा, हा दिवस इस्लाम धर्मामधला अत्यंत पवित्र दिवस आहे असा देखील काही पुस्तकामध्ये उल्लेख आहे. कारण पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस हा दिवस रमजान उल मुबारकचा शेवटचा शुक्रवार होता आणि शेवटचा शुक्रवार रमजान महिन्यामधला हा इस्लाम मधला पवित्र दिवस मानला जातो. आणि याच दिवशी सकाळी पाकिस्तानचे गव्हर्नर कायदे आझम बॅरिस्टर जिना यांनी पाकिस्तानच्या गव्हर्नर पदाची शपथ घेतली आणि त्यांच्यासोबत पाकिस्तानचे पंतप्रधान आणि मंत्रिमंडळाने देखील शपथ जी आहे ती शपथ घेतली आणि पाकिस्तानचा नवा राष्ट्रध्वज जो आहे तो राष्ट्रध्वज हा फडकवण्यात आला आणि जगाच्या नकाशावर पंधरा ऑगस्ट या दिवशी भारत आणि पाकिस्तान हे दोन स्वतंत्र देश जे आहेत हे स्वतंत्र देश जन्माला आले. पण असं काय घडलं की ज्याच्यामुळे भारत आणि पाकिस्तान या दोघांचा स्वातंत्र्य दिवस जो आहे तो स्वातंत्र्य दिवस वेगवेगळा साजरा होऊ लागला. त्याबद्दल पहिला तर्क असा मांडला जातो की पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसच्या मध्यरात्री भारत आणि पाकिस्तान यांच्याकडे ब्रिटिश सत्तेचं हस्तांतरण होणार होतं. मात्र या हस्तांतराची जबाबदारी जी आहे ती हिंदुस्थानचे शेवटचे गव्हर्नर जे आहेत लॉर्ड माउंटबॅटन यांच्याकडे सोपवलेली होती. आणि लॉर्ड बॅटन यांना पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसच्या मध्यरात्री भारत आणि पाकिस्तान दोन्ही देशांचे जे राष्ट्रप्रमुख आहेत या राष्ट्रप्रमुखाकडे सत्तेचं हस्तांतर करायचं होतं. म्हणून लॉर्ड माउंटबॅटन यांना एकाच दिवशी नवी दिल्ली आणि कराची या दोन्ही ठिकाणी उपस्थित राहता येणं शक्य नव्हतं. कारण भारताची राजधानी होती नवी दिल्ली आणि पाकिस्तानची त्या काळातली राजधानी होती कराची.
म्हणून काय झालं की लॉर्ड माउंटबेटन यांनी सर्वात आधी चौदा ऑगस्टला ते कराचीला गेले, म्हणजे पाकिस्तानमध्ये गेले. तिथं जाऊन पाकिस्तानची जी घटना समिती होती या घटना समितीमध्ये त्यांनी भाषण केलं आणि पाकिस्तानचे जे गव्हर्नर होते बॅरिस्टर जिना यांच्याकडे सत्तेचं हस्तांतरण केलं. त्यानंतर ते दिल्लीला आले आणि दिल्लीला पंधरा ऑगस्टच्या मध्यरात्री भारतात हंगामी सरकारचे पंतप्रधान जे आहेत पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याकडे सत्तेचं हस्तांतरण केलं. तर असा उल्लेख पाकिस्तानचे जे इतिहासकार आहेत खुर्शीद कलाम आझाद यांच्या मर्डर ऑफ हिस्ट्री नावाचं जे पुस्तक आहे, या मर्डर ऑफ हिस्ट्री नावाच्या पुस्तकामध्ये हे कारण दिलं आहे की पाकिस्तानकडे सत्तेचं हस्तांतरण एक दिवस आधी झालं, कारण लॉर्ड माउंटबेटन यांनी चौदा ऑगस्टलाच बॅरिस्टर जिना यांच्याकडे सत्ता हस्तांतरित केली आणि भारताकडे एक दिवस उशिरा म्हणजे पंधरा ऑगस्टला हस्तांतरित झाली. या कारणामुळे पाकिस्तानचा स्वातंत्र्य दिवस जो आहे तो स्वातंत्र्य दिवस हा एक दिवस आधी साजरा केला जातो असा तर्क त्याने पुस्तकामध्ये दिलेला आहे. परंतु प्रत्यक्षामध्ये पाकिस्तानचा पहिला स्वातंत्र्य दिवस हा चौदा ऑगस्टला साजरा झाला नाही, तर पंधरा ऑगस्टला साजरा झाला. कारण भारत स्वतंत्र कायद्यानुसार भारत आणि पाकिस्तान हे दोन्ही देश एकाच दिवशी स्वतंत्र झाले, म्हणून दोघांचा स्वातंत्र्य दिवस पंधरा ऑगस्ट होता. मात्र पाकिस्तानने एकोणावीसशे अठ्ठेचाळीस साली आपला स्वातंत्र्य दिवस बदलला. पहिला स्वातंत्र्य दिवस बरोबर पंधरा ऑगस्टला साजरा केला, परंतु अठ्ठेचाळीस मध्ये हा स्वातंत्र्य दिवस त्यांनी चौदा ऑगस्टला केला. आता चौदा ऑगस्टला त्यांनी जो निर्णय घेतला तो निर्णय जून महिन्यामध्ये घेतला. एकोणावीसशे अठ्ठेचाळीस ला पाकिस्तानचे जे तत्कालीन पंतप्रधान होते लियाकत अली खान यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळाची बैठक भरली आणि या बैठकीमध्ये असा निर्णय घेण्यात आला की पाकिस्तानचा स्वातंत्र्य दिवस हा पंधरा ऑगस्ट ऐवजी एक दिवस आधी चौदा ऑगस्टला घेण्याचा निर्णय त्यांनी घेतला. आणि हा निर्णय जेव्हा जाहीर झाला तेव्हा त्यांचे म्हणणं असं होतं की या प्रस्तावाला बॅरिस्टर जिना, जे गव्हर्नर होते, कायदे आझम होते, पाकिस्तानचे निर्माते होते, यांनी मंजुरी दिली असं त्यांनी म्हटलेलं आहे. परंतु या गोष्टीला काही इतिहासकारांनी मान्यता दिली नाही, कारण बॅरिस्टर जिना हे स्वातंत्र्य दिनाची तारीख बदलू शकत नव्हते, कारण ते आधीपासूनच ज्या काळात हा निर्णय घेतला गेला तेव्हा प्रचंड आजारी होते, मृत्यूशय्येवर होते, असा दावा जीना मिथ अँड रियालिटीचे लेखक यासर लतीफ हमदानी यांनी केला आहे. कारण त्यांचं म्हणणं असं होतं की बॅरिस्टर जिना यांची मान्यता नव्हती, मंत्रिमंडळाने हा निर्णय स्वतः घेऊन टाकला, पण बॅरिस्टर जिनाची संमती होती हे त्यांनी डिक्लेअर केलं, असं काही लोकांचं म्हणणं होतं. तर हा जो निर्णय घेतला पाकिस्तानने, तर चौदा तारखेला स्वातंत्र्य दिवस साजरा करण्याचा निर्णय का घेतला, तर याच्या मागे असा तर्क दिला जातो की पंधरा ऑगस्टला भारताचा स्वातंत्र्य दिवस आहे, त्याच दिवशी जर पाकिस्तानचा स्वातंत्र्य दिवस साजरा झाला तर जगामध्ये पाकिस्तानची वेगळी ओळख जी आहे ती वेगळी ओळख निर्माण होणार नाही. जर पाकिस्तानची वेगळी ओळख निर्माण करायची असेल तर भारतापेक्षा वेगळ्या दिवशी आपला स्वातंत्र्य दिवस जो आहे तो साजरा व्हावा अशी पाकिस्तानच्या बहुसंख्य नेत्यांची इच्छा होती. म्हणून पाकिस्तानच्या बहुसंख्य नेत्यांनी पंधरा ऑगस्ट या दिवसाऐवजी चौदा ऑगस्टला स्वातंत्र्य दिवस साजरा करण्याची निर्णय जो आहे तो निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय ब्रिटिशांनी दिलेल्या स्वातंत्र्य कायद्यापेक्षा वेगळा आहे. पाकिस्तानच्या नेत्यांना भारतासोबत त्यांचा स्वातंत्र्य दिवस साजरा करायचा नव्हता आणि आपली वेगळी ओळख, वेगळी अस्मिता टिकवायची होती, म्हणून त्यांनी स्वातंत्र्य दिवस पंधरा ऑगस्ट वरून चौदा ऑगस्टला केला आणि एकोणावीसशे अठ्ठेचाळीस पासून भारताचा आणि पाकिस्तानचा स्वातंत्र्य दिवस वेगवेगळ्या दिवशी साजरा होऊ लागला. तर या पद्धतीने भारत आणि पाकिस्तान हे एकाच दिवशी स्वतंत्र झालेले असून सुद्धा दोघांचा स्वातंत्र्य दिवस वेगवेगळा का साजरा केला जातो याबद्दल जे ऐतिहासिक तथ्य आहेत हे ऐतिहासिक तथ्य तुमच्या समोर मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, शेअर करावा, माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल.